जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या 1 तारखेपासून म्हणजेच मार्च 2024 पासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये बदल होणार आहेत, याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला काही महत्त्वाच्या नियमांमध्ये बदल करण्यात येतात. पुढच्या महिन्यात म्हणजेच 1 मार्च 2024 पासून देखील काही महत्त्वाचे बदल होणार आहेत, याबद्दल सर्वसामान्य जनतेला माहीत असणे आवश्यक आहे. तर चला एक एक करून आपण जाणून घेऊया 1 तारखेपासून कोणकोणते बदल होणार आहेत. नंबर 1, आधार कार्ड धारकांसाठी मोठी व दिलासादायक बातमी. आधार कार्ड हे एक महत्त्वाचे कागदपत्र आहे, त्यामुळे या आधार कार्ड मध्ये तुमची सर्व माहिती नेहमी अद्ययावत असणे म्हणजेच अपडेट असणे गरजेचे आहे. यासोबतच जर का तुमचे आधार कार्ड 10 वर्ष जुने आहे आणि तुम्ही त्या आधार कार्डला एकदा पण अपडेट करून घेतलेले नसेल तर हे आधार कार्ड अपडेट करून घेणे केंद्र सरकारकडून बंधनकारक करण्यात आलेले आहे. हे आधार कार्ड तुम्ही मोफत देखील अपडेट करून घेऊ शकता. ही मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची शेवटची मुदत 14 मार्च 2024 पर्यंत देण्यात आलेली आहे. म्हणजेच तुम्ही 14 मार्च 2024 पर्यंत तुमचा आधार कार्ड फ्री म्हणजेच मोफत अपडेट करून घेऊ शकता. यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मोफत सुविधा फक्त आधारच्या अधिकृत वेबसाईट myaadhaar.uidai.gov.in वरच मिळणार आहे. आधार केंद्रावर आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला चार्ज द्यावा लागेल. तर आता नंबर 2, 31 मार्च पर्यंत हे काम करून घेणे महत्त्वाचे आहे, नाहीतर तुम्हाला नुकसान देखील होऊ शकते. आता PPF म्हणजेच सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी, SSY Sukanya Samriddhi योजना आणि NPS म्हणजेच राष्ट्रीय पेन्शन प्रणाली योजनेच्या गुंतवणूकदारांना आपली खाती सक्रिय ठेवण्यासाठी म्हणजेच ऍक्टिव्ह ठेवण्यासाठी प्रत्येक आर्थिक वर्षात किमान रक्कम खात्यात 31 मार्च पर्यंत जमा करावी लागते. ही किमान वार्षिक रक्कम म्हणजेच मिनिमम ॲन्युअल कंट्रीब्युशन जमा न केल्यास त्या खातेदाराचे खाते बंद केले जाऊ शकते म्हणजेच फ्रीज केले जाऊ शकते आणि दंड देखील आकारला जाऊ शकतो. तर चला पाहूया या योजनांमध्ये किमान रक्कम किती जमा करावी लागते. SSY म्हणजे सुकन्या समृद्धी योजनेत किमान 250 रुपये ठेव आवश्यक आहे. PPF म्हणजे सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी खात्यात वर्षात किमान 500 रुपये जमा करणे आवश्यक आहे. तर NPS म्हणजेच राष्ट्रीय पेन्शन प्रणालीच्या खातेदारांना NPS खात्यामध्ये किमान 1000 रुपये जमा करणे बंधनकारक करण्यात आले आहे. असे न केल्यास तुमचे खाते फ्रीज देखील केले जाऊ शकते. आता नंबर 3, LPG gas सिलेंडरच्या किमती. प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला म्हणजेच महिन्याच्या सुरुवातीलाच OMCs म्हणजेच ऑइल मार्केटिंग कंपन्यांकडून घरगुती आणि व्यावसायिक LPG gas सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या जातात. मार्च 2024 मध्ये LPG gas सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.